नमस्कार. Paisa yeke Paisa या मराठी अर्थविषयक मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आणि महत्त्वाचे सर्वांचे धन्यवाद. धन्यवाद यासाठी की शून्य सबस्क्रायबरपासून सुरुवातीचे दहा सबस्क्रायबर आणि आता वीस सबस्क्रायबरपर्यंत आपण पोहोचतोय. आकडा फार क्षुल्लक आहे, म्हणजे फार अगदी मोठा नाही आहे, पण तरीसुद्धा म्हणजे step by step step by step का होईना आपण पुढे चाललो आहोत, याचा एक वेगळा आनंद आहे आणि यामध्ये तुम्ही सहभागी आहात, तुम्ही सोबत आहात, हेही तितकंच महत्त्वाचं. म्हणून सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद. आणि आत्ता हा व्हिडिओ जे कोणी नवीन बघत असतील त्यांनाही माझी अगदी नम्र विनंती आहे की चॅनल subscribe करा आणि आपलं अर्थविषयक ज्ञान वाढवण्यासाठी या चॅनल सोबत राहा. काही तुमचे प्रश्न असतील त्यावरही आपण नक्कीच विचार करून त्यावर व्हिडिओ बनवणार आहोत. तुमच्याही काही सूचना असतील त्या सूचना घेऊन सुद्धा व्हिडिओ बनवणार आहोत. त्यामुळे आपलं एक अर्थविश्व जे आहे एकूणच ते थोडंसं का होईना सुटसुटीत आणि सुखकर करण्याचा प्रयत्न या चॅनल सोबत राहून करा, ही माझी खरी तळमळ आणि खरी तुम्हाला सर्वांना विनंती. त्यामुळे न विसरता अगदी सुरुवातीलाच हे तुम्हाला मी अर्ज करतोय किंवा तुम्हाला विनंती करतोय की चॅनलला subscribe केलं नसेल तर नक्की करा. तर आजचा विषय जो आहे तो कालच्या व्हिडिओला धरूनच पुढे चालू आहे. म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये, गेल्या व्हिडिओमध्ये आपण CIBIL या कंपनीबद्दल पाहिलं, म्हणजे काय ही कंपनी आहे, CIBIL म्हणजे काय, तर ते म्हणजे आपण म्हणतो ना की कोणती तरी एक अशी अंकुश ठेवणारी गोष्ट असते, अंक अंकुश ठेवणारी एखादी कंपनी असते, अंकुश ठेवणारी एखादी संस्था असते. तसं ही एकमेव अशी एक संस्था आहे की जी क्रेडिट रिलेटेड जी इन्फॉर्मेशन आहे ती इन्फॉर्मेशन कलेक्ट करण्याचं काम करते. मग ही CIBIL जे आहे हे तुमच्या जर थोडंफार का होईना लक्षात आला असेल तर आपण त्याच्या पुढे आलो होतो की CIBIL Score. मग या CIBIL स्कोअरच्या बाबतीत सुद्धा काय झालं होतं की एक मानांकन तुम्हाला मी सांगितलं होतं की या सिबिलनेच ठरवलेलं आहे. तीनशे ते नऊशे हे मानांकन या CIBIL स्कोअरमध्ये येतं. म्हणजे बेसिक मिनिमम जे आहे ते तीनशे आणि मॅक्झिमम जे आहे ते नऊशे. मग आजचा हा विषय जो आहे तो याला धरून पुढे नेमका म्हणजे काय आहे, तर चांगला CIBIL Score कोणता असं समजावं आपण. म्हणजे अगदी नऊशे असला म्हणजे उत्तम असं का, किंवा त्याच्यापेक्षा कमी वगैरे वगैरे. मग बँकांना किती रिक्वायर्ड असतो? जर आपण loan मागायला गेलो एखाद्या बँकेकडे तर बँक जी आहे ती किती तुमचा CIBIL Score आहे तर loan देते, याचा विचार आपण आज इथे करणार आहोत.
बऱ्याच वेळा तुम्हाला अनुभव आला असेल की बँकेत आपण फाईल पुटअप करतो, आपलं I T return वगैरे जे आहे ते देतो, किंवा तुम्ही तुमचं मिळकतीचं जे काय आहे, म्हणजे तुम्ही सॅलरीड असाल किंवा बिझनेस करत असाल, व्यावसायिक असाल, प्रोफेशनल असाल, तर ते तुमचं जे काही स्रोत आहे त्या स्रोतचं डिटेल जे आहे ते तुम्ही तिथे पेपरवर सबमिट करता आणि सगळं तुमच्या दृष्टीने ते सगळं ओके वाटत असतं. पण एक दोन तीन दिवस जातात, त्याची ती स्क्रुटनी होते पेपरची आणि मग तुम्हाला बोलवलं जातं किंवा फोनवर सुद्धा सांगितलं जातं. मध्ये जर तुमच्या बँकेच्या आणि तुमच्यामध्ये जर कोणी एक्झिक्युटिव्ह असेल तर तो सुद्धा तुम्हाला सांगतो कदाचित की सर तुमचं loan काही सँक्शन होत नाही, किंवा तुम्ही दहा लाख मागितलेत परंतु बँक काय तेवढी देऊ शकत नाही, तुम्हाला हार्डली एक चार ते पाच लाखापर्यंत loan मिळू शकतं किंवा मिळूच शकणार नाही. हे असं जे आहे ते तुम्हाला सांगितलं जातं आणि हा अनुभव बहुतेक प्रत्येकाला आलेला आहे कधी ना कधीतरी. तर हे नेमकं असं का होतं? म्हणजे तिथे हा मुद्दा जो आहे ना सिबिलचा, CIBIL स्कोअरचा सॉरी, तर CIBIL स्कोअरचा हा मुद्दा जो आहे तो तिथे प्रामुख्याने येतो. मग बँक काय म्हणते, म्हणजे बँकांचं आता हे सिबिलने ठरवलंय, सिबिलने पाठवून पण दिलं की ह्यांचं जे मानांकन आहे, गुणांकन म्हणा हवं तर, म्हणजे तुम्हाला किती मार्क्स आहेत, तुमच्या व्यवहाराला बघून किती मार्क्स दिले त्या सिबिलने, हे जे आहे हे तुम्हाला त्या loan प्रोसेसमध्ये उपयोगी पडतं. मग लगेच डिस्क्लोज करून टाकतो तुम्हाला की चांगलं गुणांकन जे आहे सिबिलचं, CIBIL स्कोअरचं, ते किती असतं, तर तुमच्या माहितीसाठी सांगतो सातशे ते साडेसातशे. म्हणजे सातशे ते साडेसातशे हे जर तुमचं गुणांकन असेल तर बँक तुम्हाला loan द्यायला घाबरत नाही. आता तुम्ही म्हणाल घाबरायचं काय त्याच्यामध्ये, हो बरोबर आहे, ते बँकसुद्धा एक प्रकारची रिस्कच घेत असते. आठ दहा लाख रुपये तुम्हाला फक्त पेपर वर्क करून तुमचं काय स्रोत आहेत ते बघून तुम्हाला देत असते. म्हणजे दहा लाख रुपये जर तुम्हाला loan देते तर ती एक प्रकारची रिस्क घेतच असते ना बँक. पण त्या साडेसातशे ह्या गुणांकामुळे एक बँकेच्या लक्षात आलेलं असतं की ही व्यक्ती जी आहे ती आपला व्यवहार व्यवस्थित ठेवते आहे, बँकेबरोबर त्या म्हणजे loan फेडण्याबाबतीत त्या व्यक्तीचे जे काही पॅरामीटर्स आहेत ते योग्य ठरत आहेत. म्हणजे त्या व्यक्तीला loan घेतल्यानंतर ते परतफेड करावं लागतं आणि ते वेळेवर परतफेड करावं लागतं. म्हणजे परतफेड म्हणजे कधीही आपण ते loan परतफेड करू असा विषय नसतो. एका ठरलेल्या मर्यादेत मर्यादेमध्ये किंवा ते ठरलेल्या कालावधीमध्ये loan परतफेड करणं हे सुद्धा महत्त्वाचं असतं. तर ती व्यक्ती करते.
म्हणजे याचा अर्थ या व्यक्तीला आपण loan द्यायला हरकत नाही, असा एक समज, चांगला समज जो आहे तो तुमच्या बाबतीत होतो, जर तुमचं गुणांकन, जर तुमचा CIBIL Score साडेसातशेच्या आसपास असेल तर. साडेसातशे असेल व्हेरी गुड, त्याच्यावरती असेल अतिशय चांगला. पण आता तुम्ही म्हणाल की मग सातशे नसेल एखाद्याचा, साडेसातशे नसेल आणि त्याच्या खाली जर असेल तर मग काय होतं माहिती आहे का? एकतर महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो की तुम्ही आयुष्यात कधीही loan घ्या, वेळेवर परतफेड करा. त्यामुळे काय होतं, तुमचा CIBIL Score जो आहे तो मेंटेन चांगल्या लेवलला राहतो. आता हे जे मी सांगतोय ना ते खास करून जी तरुण मुलं आहेत ना, आता एक पंचवीसीच्या आसपास आहेत, ज्यांना नव न नवीनच जॉब मिळाला आहे किंवा चांगली नोकरी आहे, इन्कम सोर्स स्टार्ट झाला आहे आणि काहीतरी करून आता त्यांना काहीतरी काम करायचं आहे, गाडी घ्यायची, जागा घ्यायची, घर बांधायचे, छोटंसं एक का होईना त्यांना loan पाहिजे आहे. तर त्यांच्यासाठी ही खास टीप आहे की आज या वळणावर, म्हणजे तुमच्या या करिअरच्या स्टार्टिंग पॉईंटवर तुम्ही कसल्याही परिस्थितीत एक गोष्ट कायमची लक्षात ठेवा की घेतलेलं loan जे आहे ते आपल्याला परतफेड करायचं आहे, ती जबाबदारी आपली असते. म्हणजे तुम्ही तुम्हाला इतर काही लोक मिसगाईड करणारे सुद्धा भेटतील की काही होत नाही रे, loan फेडलं नाही तर काही कोणी करत नाही. हो, मान्य आहे, अगदी काय कोणी ते मलाही माहिती आहे की फार मोठी शिक्षेची तरतूद अशा केसेसमध्ये नाही आहे किंवा नसते किंवा तसे घडलेले प्रकारही फार क्वचित आहेत, कमी आहेत. पण आपण चुकीचं जर केलं, आपण जर ते loan परतफेड केलं नाही तर आपल्याला पुढच्या वेळी loan घ्यायला काय अडचण येऊ शकते आणि मग पुढचे अर्थ विषयक जे काही आपले काय म्हणतो आपण त्यांना ध्येय धोरणं असतील त्यांना कशी खीळ बसेल, हे तुमच्या आत्ता लक्षात जर आलं तर तुम्हाला मी ते नक्की सांगतो की loan परतफेड जे आहे ते वेळेवर करायचं चालू ठेवा, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आता मूळ मुद्द्यावर परत येऊ की सातशे हा जो सातशे ते साडेसातशे मी म्हटलं की हे गुणांकन असेल तर आपण लोनला अप्लाय केल्यानंतर loan सहजासहजी सँक्शन होतं. म्हणजे त्यामध्ये तुमचे पॅरामीटर इतरही बघितले जातात, तुम्ही परतफेड करू शकता का, तुमची इन्कम सोर्स काय आहे, तुमचा इन्कम किती आहे, त्याप्रमाणे तुमचं एक्सपेन्स किती आहे, म्हणजे खर्च किती आहे, हेही तिथे तपासलं जातं. पण महत्त्वाचा हा गुणांकाचा जो पॅरामीटर तुमचा योग्य ठरला ना की तुम्हाला पॉझिटिव्हिटी पॉ प्लस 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 म्हणतात ना ते, की हे वाढत जातं की हा ठीक आहे, या व्यक्तीला आपण loan द्यायला हरकत नाही. हा पहिला समज जो आहे तो बँकेचा तिथे स्टार्ट होतो. आता येऊया सातशेच्या खाली असेल तर, तर तुमच्या माहितीसाठी सांगू का बँक काय करते.
अनुभवाने सांगतो. <clears throat> जर तुमचा सहाशे, साडेसहाशे, सातशे या रेंजमध्ये असेल, सहाशेला असेल तरीसुद्धा काही बँका ज्या आहेत, बँका नॅशनलाइज म्हणत नाही मी, प्रायव्हेट नाही किंवा इतर नॉन बँकिंगसुद्धा काही रिस्क घ्यायलासुद्धा तयार होतात, नाही असं नाही. म्हणजे काय असतंय की सहा सहाशे साडेसहाशे मग ह्यामध्ये जर तो व्यक्ती असेल ज्याचा CIBIL Score सहाशे साडेसहाशे, तर त्या व्यक्तीला काय करतात ते, तुम्हाला कोणतं loan हवं आहे, पर्सनल loan हवं आहे, ओके. मग त्या पर्सनल लोनचे आता व्याजदर सर्वसाधारण काय चालू असतात, अकरा बारा तेरा याप्रमाणे, बरोबर ना. मी सर्वसाधारण सांगितलं मी, एक्झॅक्टली तेच असतात असं नाही किंवा तेच असतील असं नाही, कारण वेगवेगळ्या बँका ज्या आहेत त्या पर्सनल लोनसाठी किंवा आपल्या इतर लोनसाठी सुद्धा रेट ऑफ इंटरेस्ट जो आहे तो ठेवू शकतात, बदलू शकतात. तर सर्वसाधारण आपण एक अकरा टक्के फॉर एक्झाम्पल म्हणून ठेवूया की अकरा टक्के हा पर्सनल लोनचा व्याजदर आहे. तर मग बँक काय विचार करते की ह्या व्यक्तीचा साडेसहाशे स्कोर आहे, म्हणजे याचा अर्थ काय की याचा CIBIL रिपोर्टमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, बरोबर. CIBIL रिपोर्टमध्ये प्रॉब्लेम आहे म्हणून त्याचा स्कोर जो आहे तो काय झाला आहे, नऊशेवरून तो खाली खाली येत कितीवर आला आहे, साडेसहाशे. मग आपण रिस्क जर घेत असू तर मग एक काम केलं पाहिजे की आपण जे loan देतोय, बँक विचार करते ते loan लवकर रिपे व्हावं, म्हणजे आपले पैसे गुंतलेले परत यावे यासाठी ती काय काय डोकं लावते माहिती आहे, ती म्हणते तुमचा सर CIBIL Score जो आहे तो कमी आहे. मग एक तर तुमच्यापुढे म्हणजे दोन पर्याय, जर सांगणारे व्यवस्थित मॅनेजर असतील, बँक तुमची सांगणारी व्यवस्थित असेल, एक्झिक्युटिव्ह तुम्हाला चांगला गाईड करणारा असेल तर या गोष्टी घडतात. त्यामध्ये काय होतं की सर तुम्हाला आम्ही loan देतो, साडेसहाशेवरती तुमचा CIBIL Score आहे, तुमचा इन्कम सोर्स बघितला, I T return बघितले वगैरे वगैरे, पण या CIBIL स्कोरवरती तुम्हाला दहा लाख मिळू शकणार नाही, तर ते मिळेल तुम्हाला किती, पाच साडेपाच लाख रुपये, सहा लाख रुपये मॅक्झिमम. मग आपल्याला गरज किती असते, सात दहा लाखाची, पण ते देतात किती, सहा लाख. का? तर बँक विचार करते की ह्या व्यक्तीचं थोडा तरी कुठे ना कुठे काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे आणि होतो. मग हे जर असेल तर आपण पूर्ण दहा लाखाची रिस्क का घ्या, त्यापेक्षा कमी रिस्क घ्या, असा विचार बँक करते आणि ती अमाऊंट जी आहे ती आपण अप्लाय केलेली अमाऊंट आहे ती कमी करून देते. मग दुसरा एक पर्याय काय, ठीक आहे तुम्हाला सहा नाही ना आम्ही आठ देऊ, पण अकरा टक्के जो व्याजदर आहे त्या अकरा टक्क्यावरती तुम्हाला मिळणार नाही, तर बँक तुम्हाला तेरा ते चौदा टक्के व्याजदर लावेल, चालेल का बघा. मग आता तुम्ही विचार कराल अकरा टक्के, मग विचार करणारा असेल तर हा, नाहीतर कसं असतं गरजवंताला अक्कल नसते, हा एक आपल्याकडे वाक्प्रचार किंवा म्हण आहे. त्याप्रमाणे हा ठीक आहे ठीक आहे सर आठ तर आठ, पण आठ तर आठ म्हणण्यामध्ये तुम्ही जिथे अकरा टक्के व्याजदर होता, त्याला जो ई एम आय होता, त्याचं व्याज जे लागणार होतं त्याच्यामध्ये आता तीन टक्क्याची वाढ बँक करून घेते. हे तुमच्या लक्षात येत नाही किंवा तिथे आपल्याला ते लक्षात आलं तरी आपण काय असतो, थोडंसं मजबूर असतो म्हणून ठीक आहे ठीक आहे म्हणून जातो. पण त्याच्यामध्येच ती बँक काय करते की हे तीन टक्के जे आहेत ते लवकर रिकवर व्हावेत म्हणून एक्स्ट्रा लावते. लक्षात आला विषय? म्हणजे पुढे जाऊन त्याचा जर त्या व्यक्तीचा जर प्रॉब्लेम झाला तर त्या व्याजापोटी आपण जास्तीत जास्त रक्कम जी आहे ती रिकवर करून घेतल्यामुळे त्या आठ लाखापैकी आपण जास्तीत जास्त अमाऊंट आपली बँकेची परत घेतल्यानंतर राहत तर काहीच नाही ना शिल्लक. म्हणजे असा विचार करून बँक दोन पर्यायामध्ये काय करते, CIBIL Score ज्यांचं कमी असतो म्हणजे साडेसहाशेच्या आसपास त्यांना एकतर loan कमी देते किंवा व्याजदर जास्त लावते. आता हे CIBIL Score कमी असल्यामुळे आपण तिथे बा-, मार्ग बार्गेनिंग पण करू शकत नाही. आला ना विषय लक्षात? आणि जर समजा सहाशे, आता पुन्हा पुढचा प्रश्न, सहाशेच्या जर खाली असेल तर मग अवघड आहे. बँक सरळ सरळ सांगते की सर तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल तो तुम्ही CIBIL रिपोर्ट काढा आणि त्यामध्ये चेक करा आणि त्यानुसार पुन्हा एक तीन महिने सहा महिने तुमचं जे काही ड्यूज आहे ते क्लिअर करा किंवा ते काय जे ज्या मार्गाने होईल तुम्हाला त्या मार्गाने ते तुमचं क्लिअरन्स घ्या, CIBIL तुमचं वाढू द्या आणि मग तुम्ही loan ला अप्लाय आमच्याकडे करा. त्याला बरीच कारणं असतात, म्हणजे फक्त एवढं एकच नसतं पॅरामीटर, पण हेही सांगतात आणि नंतर मग आपण त्याच्यावरती विचार करू असं सुद्धा बँक स्पष्ट सांगते जर सहाशेच्या खाली असेल तर. पण सहाशेच्या खाली जर असेल तर CIBIL स्कोअरवर, त्या CIBIL स्कोअरवर बँक सहजासहजी loan द्यायला तयार होत नाही. म्हणून आता मला एवढं जाता जाता सांगायचं आहे की एका वाक्यामध्ये मी तुम्हाला सांगू शकलो असतो की सातशे ते साडेसातशे हा जो स्कोर आहे तो आयडियल स्कोर फॉर loan मानला जातो फॉर बँक. म्हणजे तुम्ही बँकेत गेला, साडेसातशेचा आपला स्कोर आहे, तुम्हाला मिळू शकतं, याच्यामध्ये निश्चिंत राहा. पण त्याच्या खाली असेल तर हे सगळे बदल जे आहेत ते घडतात. त्यामुळे CIBIL Score मेंटेन करण्यासाठी काय करावं किंवा काय केलं जातं, आपला CIBIL Score वाढवण्यासाठी काय केलं जावं, याच्या काही ज्या क्लुप्त्या आहेत, काही पॅरामीटर्स आहेत ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच शेअर करेन. मग तोपर्यंत काय करूया, आता तुमचा CIBIL Score बरं, CIBIL Score बघायचा कुठे किंवा काय, तर सिबिलच्या साईटवरती सुद्धा तुम्हाला बघायला मिळतो. म्हणजे जी सिबिलची साईट आहे तर त्या साईटवरती जाऊन सुद्धा तुम्ही बघू शकता. वर्षातून एकदा फ्री आहे, त्यानंतर मात्र तुम्हाला पे करावे लागतात, काय त्यांची नॉमिनल फीज असेल ती. मग त्याच्यानुसार तुम्हाला लक्षात येईल. तुम्हाला रिपोर्ट हवा असेल, फक्त स्कोर हवा असेल तरी तुम्हाला काहीतरी पेमेंट करावं लागतं, आणि रिपोर्ट हवा असेल, रिपोर्ट म्हणजे काय की हिस्ट्री, एक दोन वर्षाची तुमची हिस्ट्री जी आहे ती डिटेल तुम्हाला तिथे मिळू शकते.
दोन तीन वर्ष जे काय तुम्हाला तिथे टेन्युअर तो पाहिजे त्याप्रमाणे करू शकता. मग त्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येऊ शकतं की हां, इथे माझे ई एम आय बाउन्स झाले होते, हे गेल्याच्या गेल्या वर्षी इथे मला हा प्रॉब्लेम आला होता वगैरे वगैरे. मग त्या रिपोर्टनुसार जे आहे काही ड्यूज वगैरे राहिलेत का तेही त्याच्यामध्ये दिसतं, दाखवलं जातं. ते क्लिअरन्स करत राहा आणि त्याप्रमाणे पुढे तुम्ही जाऊ शकता. मग हे इथपर्यंत जे आहे ते CIBIL Score किती रिक्वायर्ड असतो आणि आपल्याला loan मिळतं आणि कधी मिळतं, किती मिळतं, या सगळ्याचा हा विचार मी इथे मांडला. याच्यामधून तुम्हाला थोडीफार जरी माहिती ॲड झाली असेल, म्हणजे तुमच्यामध्ये जर ती थोडी ॲडिशन झाली असेल की हां हे मला माहिती झालं आज नवीन किंवा बऱ्यापैकी लक्षात आलं, पुन्हा एकदा होतं माहिती पण विसरलो होतो, तरीसुद्धा मला वाटतं की हा व्हिडिओ म्हणजे ते म्हणतात ना की संपन्न झाला, म्हणजे कारणी लागला. तसंच असे महत्त्वपूर्ण किंवा माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन मी येत राहीन. त्यासाठी परत एकदा जाता जाता तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की तुम्ही या चॅनलला अजून subscribe केलं नसेल तर नक्की subscribe करा, की जेणेकरून या अर्थविश्वाच्या मार्गात आपण चांगल्या पद्धतीने पुढे पुढे जात राहू. तर इथेच थांबतो. काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या आणि तुमच्या CIBIL स्कोअरचीही काळजी घ्या. जर कमी असेल वाढवण्याचा प्रयत्न करा, कसा वाढवायचा आहे वगैरे हे पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की सांगण्याचा प्रयत्न करेन. दुसरी गोष्ट, जर तो अगदीच वर्स्ट असेल त्याचाही मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच विचार मांडण्याचा प्रयत्न करेन. त्यावरती काही उपाय आहेत का तेही आपण त्यावेळी डिस्कस करूया. तोपर्यंत पुन्हा एकदा सांगतो, CIBIL Score मेंटेन करा, स्वतःला मेंटेन करा आणि थोडंसं काय म्हणतात त्याला आर्थिकदृष्ट्या सशक्त बनण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.